नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या उरलेल्या साडीच्याच कापडाचा वापर करणार आहोत. या अगोदर मी या साडीपासून 3-4 व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. त्याचबरोबर मी इथे फॉर्म घेतलेला आहे, तुम्ही फॉर्मऐवजी अशी गोणी असली तुमच्याकडं ती घेतली तरी पण चालेल. आता याचं माप मला 14 बाय 14 इंच घ्यायचं आहे, पण या फॉर्मचं माप जरा एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण, म्हणजे की हे शिवताना मागे पुढे होऊ शकतं, त्यामुळे आपण हे आत्ता सध्या त्याचं मी पूर्ण माप नाही सांगत तुम्हाला, शिवून झाल्याच्या नंतर मग सांगेल, ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण आतून बाहेरून साडीचा कपडा ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरतून आपण अशा पद्धतीने चारही बाजूने स्टिच करून यावरती आडव्या उभ्या टिपा मारून मी तर मैत्रिणींनो, या कापडाला मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. मध्यभागी फॉर्म आहे आणि खालून वरून आपलं साडीचा कपडा आहे. तर आता याला आपण स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते. तर बघा, आता मी या टाचण्याला काढून घेतलेल्या आहे आणि यावरती आपण अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून पूर्ण पार्ट तयार करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून हा पूर्ण फॉर्म साडीला चिकटवून घेतलेला आहे, म्हणजे स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर याची लांबी रुंदी मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. तर बघा, ही घेतलेली आहे आपण 13.5 इंच आणि लांबी आहे 14 इंच. तर अशी 14 बाय 13.5 इंच आहे. तुम्ही 14 बाय 14 इंच घेतला, अर्धा इंच कमी किंवा जास्त असलं तरी चालतंय, ठीक आहे. तर आता अशा पद्धतीने मी इथे मोठी मोठी पायपिंग करून घेत आहे. कोणताही तुम्ही कापड घेऊ शकता आणि दोन बाजूला आपण अशा पद्धतीने पायपिंग करून घेणार आहोत, ठीक आहे. तर चला, मी या दोन साईडने पायपिंग पण करून घेत आहे. तर बघा, अगोदर आपण वरच्या साईडने अशा अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिच करून घेत आहोत आणि नंतर त्याला आतल्या साईडने डबल फोल्ड करून त्यावरती पुन्हा स्टिच करून घेत आहोत, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण दोनही साईडने मोठी मोठी पायपिंग करून घेतलेली आहे. फक्त दोनच, कोणत्या पण दोन साईडने करून घ्यायची आहे आपल्याला. तर अशाच पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण करून घेते, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दोनही साईडने आपण गोल्डन कलरच्या कापडाची मोठी मोठी पायपिंग करून घेतलेली आहे, फक्त दोनच बाजूने. आता त्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे एक झीप घ्यायची आहे, म्हणजे जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात आपल्याला इझिली अवेलेबल होते. आणि एवढ्याच मापाची मी कटिंग करून घेत आहे, जेवढी पाहिजे असेल तेवढी, ठीक आहे. आणि ती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे, बरोबर या पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर हे रनर काढून घेऊ शकता, हे नंतर आपण लावून घेऊ. थोडा वेळ मी साईडला ठेवते आणि अशा पद्धतीने आपण यावरतीच स्टिच करून घेणार आहोत, ठीक आहे.
तर बघा जिथे आपण ही पायपिंग केलेली आहे त्याची स्टिचिंग जिथे आलेली आहे तिथेच आपण म्हणजे त्याच स्टिचिंगवरती आपण ही म्हणजे त्या शिलाईवरतीच ही शिलाई मारून घेत आहोत.
तर बघा जिथे आपण या पायपिंगला स्टिच केलं होतं सेम त्याच पद्धतीने आपण ही झीप पण म्हणजे स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर हा दुसरा पार्ट पण आपल्याला काय करायचं आहे, त्या अगोदर हे पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आहे हे रनर. ठीक आहे, अशा पद्धतीने मी बाहेर काढून घेतलेले आहे आणि या साईडने पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला सोपं पडेल. ठीक आहे, तर चला आता मी यावरती पण स्टिच करून घेत आहे.
असं केल्यामुळे काय होतं, आपल्याला जे झीप आहे ते स्टिच करायला बरं पडतं, सोपं पडतं.
तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही साईडने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने यामध्ये हे जे रनर आहे ते घालून घ्यायचं आहे, जे की आत्ताच आपण काढून घेतलेलं आहे. हे रनर मी यामध्ये म्हणजे इन्सर्ट करून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे रनर घालून घेतलेलं आहे ह्या झीपमध्ये. ठीक आहे, आणि ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेऊया.
म्हणजे माझा झीपचा जो पार्ट आहे तो एक्स्ट्रा आहे तो मी कटिंग करून घेत आहे अशा पद्धतीने. आणि आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने पकडायचा आहे झीपपासून. आणि आपण इथे थोडासा कट देऊन घेतलेला आहे सेंटर करण्यासाठी. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण अशा पद्धतीने पकडत आहोत आणि इथे एक सेंटरला मार्क करून घेत आहोत. आता हे कडेकडेचा कपडा थोडा मला मागे पुढे वाटत आहे तर तो मी अगोदर म्हणजे व्यवस्थित असा स्ट्रेट कटिंग करून घेणार आहे दोनही साईडने. तुम्ही पण तुमचा कपडा थोडाफार मागे पुढे झाला असेल तर तो असा स्ट्रेट कटिंग करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा हे सेंटरचा जो मार्क आहे तो चेक करून घ्यायचा, कारण की आपण कटिंग केल्यामुळे थोडंसं त्याचं माप चेंज होणे.
तर या अशा पद्धतीने आहे. तर आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. तर बघा मी हे रॉंग साईडने पलटी मारून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला बरोबर जिथे आपण सेंटर काढलेला होता तिथे आपल्याला हा झीपचा जो पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर मी इथे एक कापड घेणार आहे लावायला, तर ते दाखवते. तर इथे मी जुन्या साडीचीच लेस घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. विदाऊट मेजरमेंट आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता. ठीक आहे, आणि ती आपल्याला अशा पद्धतीने इथे स्टिच करून घ्यायची आहे. म्हणजे जिकडनं आपण ही जी झीप लावलेली आहे बरोबर तिच्यावरतीच आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत ह्या पूर्ण पार्टवरती. तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावून घेऊ शकता. आणि दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि इथे पण आपण सेम जसं त्या पार्टला लावलं होतं सेम तशाच पद्धतीने आपण या बाजूनेही लावून घेणार आहोत. ठीक,
तर अगोदर मी लेसला स्टिच करून घेते, कारण की ती आपली इकडे तिकडे सरकू शकते, त्यामुळे दोन्ही पण लेसला मी अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घेतलेले आहे. आणि आता बरोबर आपण जिथे झीप ठेवली होती त्यावरतीच ही लेस ठेवून घेत आहोत आणि बरोबर त्यावरतीच आपण अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिचिंग करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपण अशाच पद्धतीने हा जो झीपच्या जवळ जो लेसचा कपडा आहे फोल्ड केलेला तो ठेवून स्टिचिंग करून घेत आहोत.
ठीक आहे. तर बघा दोन्ही साईडने आपण स्टिच करून घेतलेले आहे. मी डबल डबल स्टिच पण करून घेत आहे जेणेकरून आपली शिलाई पक्की राहील. आता यानंतर कोपऱ्या कोपऱ्याला आपल्याला दीड दीड इंचाचा मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे 1.5 इंचाचा चौकोनी कपडा कट करून घ्यायचा आहे. आता तोच चौकोनी कपडा मी चारही बाजूने कट करून घेते 1.5 बाय 1.5 इंचाचा. तर बघा अशा पद्धतीने मी चारही बाजूने कट करून घेतलेला आहे 1.5-1.5 इंचावरती. आता हा कपडा आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती स्टिच करायचा आहे. सेम ह्या पण बाजूचा कपडा आपल्याला अशा पद्धतीने पकडून स्टिच करायचा आहे. तर चारही बाजूचे आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेत आहोत.
तर बघा जिथे आपण चौकोनी कटिंग केली होती तिथेच बरोबर आपण स्टिच करून घेत आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी काय केलेली नाही पायपिंग. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने चारही बाजूने मी ही स्टिच करून घेतलेली आहे.
तर बघा मैत्रिणींनो, यावरती मी डबल डबल स्टिच पण करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पायपिंग पण करून घेऊ शकता. आता त्यानंतर आपण इथून ही झीप बाहेर काढून घेत आहोत आणि हा पूर्ण पार्ट आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे मेकअप pouch, pencilpouch बनवून रेडी झालेला आहे. आणि आपण यामध्ये फॉर्मचा वापर केलेला आहे. ठीक आहे, जे की साडीतून निघलेलंच फॉर्म होतं, आपण काय कुठून विकत वगैरे नव्हतं आणलेलं ते. तर बघा अशा पद्धतीने आहे बरोबर असं हे पकडायला आपल्या उपयोगी येणार आहे, म्हणजे झीप वगैरे. बघा बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता आणि वरच्या साईडने. तर तुम्ही यामध्ये तुमचं मेकअपचं सामान वगैरे स्टोअर करून ठेवू शकता. खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. तर बघा खूप सारं सामान तुम्ही यामध्ये ठेवू शकता, मेकअपचं म्हणा किंवा प्रवासामध्ये कुठेही तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही यामध्ये इझिली खूप सारं सामान स्टोअर करून ठेवू शकता. खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. ठीक आहे, आणि खूप सारं तुमचं असं सामान यामध्ये बसणार आहे. अजून पण खूप सारी जागा अशी शिल्लक राहिलेली आहे. ठीक आहे, आणि झीपला बंद केल्यावरती ते अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण pouchची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा मेकअप pouch ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि हे बघा हे हँडल पण आपण किती छान लावलेले आहे, पकडायला पण एकदम सोपं जातं याच्यामुळे. हे जी लेस लावलेली आहे आपण दोन्ही साईडने त्यामुळे. ठीक आहे, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.